मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना आनंदाची बातमी आहे की लवकरात लवकर तुमचा कार्यकाळ वाढून भेटणार आहे. तुकाराम बाबांनी जेवढं काही कार्य हाती घेतलं ते यशस्वीरित्या पार पाडतात. त्याच्यामुळे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे, जे सदस्य झालेले आहेत, ते नक्कीच त्यांचा कार्यकाळ वाढणार आहे. पण अजून काही प्रशिक्षणार्थी असाल की ज्यांनी बाबाचा सदस्य झालेलं नसेल, तर आजच आपली सदस्य नोंदणी करून घ्या. तुमच्या जिल्हाध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, त्यांना भेटा आणि तुमची लवकरात लवकर सदस्य नोंदणी करून घ्या. कारण जे सदस्य नोंदणी आहेत त्यांचाच कार्यकाळ, त्यांचाच बाबा डाटा एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे देणार आहे. त्यांच्यासोबत मीटिंग घेऊन त्यांचा डाटा शेअर करून त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. त्यामुळं तुमचा आस्थापनेकडे जरी डाटा असला पण बाबाकडे डाटा असणं आवश्यक आहे. जर बाबाकडे डाटा नसला तर तुमचं नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळं तुमची सदस्य नोंदणी इतक्या दिवसापासून बाबा किंवा तुमच्या जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष म्हणत असेल, त्याच्यामुळेच म्हणत असेल, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष किंवा बाबाला स्वतः संपर्क साधून तुमची सदस्य नोंदणी करून घ्या. कारण बाबाकडे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा डाटा आलेला आहे त्याच प्रशिक्षणार्थ्यांचा डाटा पुढे देणार आहे. त्याच्यामुळं आणि ज्या जिल्ह्यातील जे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी जो डाटा घेतलेला आहे, जे सदस्य नोंदणी केलेलं आहे, सदस्य नोंदणीचं जे पुस्तक आहे ते बाबापर्यंत जर पोहोचवलं नसेल तर लवकरात लवकर बाबापर्यंत ते पोहोचवा. अजून काही प्रशिक्षणार्थी आहेत किंवा जिल्हाध्यक्ष असेल, त्यांनी त्यांचं पुस्तक त्यांच्याकडेच ठेवलेलं असेल, ते पुढे बाबाकडे दिलेलं नसेल, त्याच्यामुळे त्यांनी ते पुस्तक बाबाकडे नेऊन द्या. सदस्य नोंदणीचं बुक आहे ते बाबांपर्यंत पोहोचवायचं काम करा नक्की, जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना पुढे कार्यकाळ वाढण्यासाठी मदत होईल आणि त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळं जेवढ्या काही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांना सदस्य नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर बाबांची सदस्य नोंदणी करून घ्या. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा 101% नाही, 1,01,000% प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ वाढणार आहे. तो किती वाढू, 6 महिन्याचा वाढू, 11 महिन्याचा वाढू, पण प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ 100% वाढणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी जेवढे हातबल झाले असेल किंवा नैराश्य झालेलं असेल, पण तुम्ही जे नाशिकला जेवढ्या प्रशिक्षणार्थ्यांचे बघितलं असेल, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं सगळ्यांच्या. अक्षरशः प्रशिक्षणार्थी एवढे खरोखर प्रशिक्षणार्थ्यांना गरज आहे. आणि नक्कीच या प्रशिक्षणार्थ्यांनी जे नाशिकला आंदोलन केलं, जो कुंभमेळा भरलेला होता, त्या कुंभमेळ्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि लवकरात लवकर चांगली गोड बातमी हिवाळीच्या अधिवेशनापर्यंत सगळ्यांच्या कानावर येणार आहे. त्याच्यामुळेच अशाच माहितीसाठी आता चॅनलला फॉलो करून ठेवा आणि जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.